मनसैनिक आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांचं मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळालं. मनसेच्या शिबिराला किशोरी पेडणेकर हजर होत्या. मनसेकडून किशोरी पेडणेकर यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. संदीप देशपांडे आणि किशोरी पेडणेकर एकत्र पाहायला मिळाले. आज raj thackeray यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मनसेनं शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि याच शिबिराला मनसैनिक आणि ठाकरेंचे शिवसैनिक एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. संदीप देशपांडे आणि किशोरी पेडणेकर एकत्र या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाल्या. किशोरी पेडणेकर यांना मनसेनं या शिबिराचं निमंत्रण दिलेलं होतं आणि या निमंत्रणानंतर किशोरी पेडणेकर या शिबिराला आयोजित होत्या.
सगळ्याच म्हणजे आमचे तर तोंड काय पाट पण पोळली आहे, त्यामुळे आम्हालाही काही गोष्टीला विचार करावा लागतोय. कारण ज्या पद्धतीने फ्रीडम दिल्यानंतर पक्षात प्रचंड संपत्ती झाल्यानंतर काय होतं ती पाट आणि तोंड आमचीही पोळली आहे. त्यामुळे आम्ही त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करतोय. पण कार्यकर्त्यांच्या उत्साहाला किंवा पदाधिकाऱ्यांच्या उत्साहाला आमच्यासारख्यांचं पण समर्थन आहे.
तर मला असं वाटतं राजकारण हा खूप कॉम्प्लेक्स विषय आहे. मी किंवा किशोरी आम्ही दोघांनी ठरवून काय होणार नाही आहे. शेवट हे दोन भावांनी ठरवावं लागेल आणि ते ज्यावेळेला ठरवतील त्यावेळेला गोष्टी होतील.
Zee चोवीस तास.